नमस्कार मित्रांनो, आज आहे 24 ऑगस्ट 2025 आणि हा आहे लासूरचा बैल बाजार. तुम्ही माझ्या मागे बघू शकता की लासूरचा बैल बाजार आता चांगल्या प्रकारे भरत आहे. तर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सौदा चालू आहे इथं.
ऐका फक्त जरा. जाऊन द्या. जाऊन द्या, नाही ना.
नाही, तुम्ही जात सका ऐकत जा ना, मला झालं पादित. हा, तुम्ही मग बी काय वाटोळ करू आलं की त्या गव्हांना चार आणि खायचं काय करत सकाळ
कुठं घ्यायला भेटायचे एवढे भारी बैल थोडं
मग नाही ना, नाही होत. अण्णा इकडे या जर बरं जर सगळ्या
या बैला सौदा
हेच चालू आहे, हे गावरान बैला चालू आहे. भाऊ बैल
बरं जाऊन दे,
चालू आहे का?
चालू पुढे. हा, हेच चालू आहे. घे भाऊ बैल वर पुढं.
जाऊन दे माय.
हो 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 चारा. अरे ऋषा,
अरे ऋषा चाऱ्यावर पाय ना बैल. काय बरं इकडे काय म्हणतो पा.
किराज भाई घ्यायला बैल आहे.
तुम्ही जर सगळं ऐका जा यार, मग ते नाही म्हणणार, मी नाही, मी खिशातले टाकू का?
बैल याची मुली झाला बाजार तुमचा बाजार आहे.
अरे बोनीच करा आहे हा म्हणतो.
हा, तर जर सगळं ऐका मग.
ओ, गोतून राहिलं नुसतं अंड
हा
घ्यायला
आहे.
अण्णा,
अरे गावरान
मोठा आहे,
बर तुम्ही जर सगळं ऐका जा ना.
मोठे.
मुद्दा जर लागेल मामूल मुद्दा लागेल तरी आपण देतो बैल.
हा,
मुद्दा लागू द्या फक्त.
या अण्णा नाही दिले ना 500 मी दे.
नको पाहिजे, नको शिरा, नको.
जाऊन दे, जाऊन दे. मी नाही आता नका तोडू हात.
नाही काय नको काय अरे ए, अरे घ्यायला कुठे येते?
करा हो दाखले.
इथं बैल लावून राहिले आता.
या गोणी करायची तर बसले आपले घरी.
नमस्कार.
नमस्कार.
हिची काय किंमत सांगितली?
यांचे सांगायला 65,000 आहे.
5,000. किती जाते हा?
इकडं जाते दोन्ही.
दोन्हीकडे जाते.
हा, कामाला कुठे आहे का?
कामाला कसे? कुठे बॅगा?
हो, सर्व कामाला चालू आहे.
सर्व कामाला चालू आहे. जात कोणती बैलांची या?
ही गावरान आहे ना?
गावरान आहे का?
हा.
बघा मित्रांनो, गावरान बैल जोड आहे. लागत असेल कॉन्टॅक्ट करू शकतात. कामाची बैल जोड आहे, सर्व कामाला चालू आहे. कुठले आपण काका?
महालगाव.
मालगाव. काय नाव आपलं आलं?
मोहन आल्लाट.
मुलाला नाव सांगा, फोन नंबर सांगा.
मोहन आल्लाट, महालगाव, राहणार महालगाव.
Phone number.
800 7273103.
ते बघा मित्रांनो, लागत कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. नमस्कार सेठ, काय किंमत सांगितली बैलांची या?
हे सांगेल 65,000.
5,000. किती जाते हा?
बेगारदा जोड आहे.
बेदा जावळे.
हो.
कामाला कसे आहे?
कामाला गाडी टांगे.
गाडी टांगे चालू आहे का?
हो बस.
वखर चालू आहे का? वखराला नाही का?
नाही, वाकराला नाही पकडले अजून.
बघा मित्रांनो, कामाची बैल जोड टांग्याला आणि गाडीला चालू आहे.
बेगारात बच्चे बेगारदात.
बेगा दादीच बच्चे तुम्हाला लागत असेल सांगा. कुठले सेठ आपण?
मालगाव.
मालगाव. काय नाव आपलं आलं?
दयानंद आल्लाट.
फोन सांगा आपला.
9922320368.
बघा मित्रांनो, तुम्हाला लागत बैल जोड कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. एक नंबर बैल जोड आहे, टांग्याला आणि गाडीला चालू आहे.
बिगर जाते, बिगर जात.
बेगा जाते.
हा, बॅटा माल नाही आहे, बिगर जाते.
हिची किंमत आहे बैलांची या?
यांना सांगा 70,000 रुपये.
70,000 आहे. किती जाते हा?
हे करतात.
कर जाते. कामाला कसे?
सगळं कामाला चालू आहे.
थोडं पुढे जाते त्यांना. बघा मित्रांनो, करदाते, सर्व कामाला चालू आहे, तुम्ही बघू शकता. एक नंबर बैल जोड आहे.
बघ, कुठले आपण?
आम्ही जातेगाव टीम.
जातेगाव. का नाव आपलं आलं?
ऋषिकेश कुरकुटे.
ऋषिकेश. बाबा, फोन सांगा, फोन नंबर.
9657638497.
बघा मित्रांनो, तुम्हाला लागणार बेजोड असेल कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. एक नंबर बैल जोड आहे, सर्व कामाला आहे, सर्व बोलीत आहे. याची काय किंमत आहे?
सांगायला 30,000 आहे.
30,000 आहे. सिंगल आहे ना?
सिंगल.
किती दाते हा?
आदत.
आदत आहे. कामाला कसं आहे?
कामाला पुरे का गॅरंटी सगळ्या पुरे कामाला चालू आहे.
पुरं गॅरंटी आहे, कामाला आहे.
गाडी वखराला.
थोडं पुढे गेला, गाडी वगैरे चालू आहे पूर्ण. बघा मित्रांनो, गाडी वगैरे चालू आहे. 30,000 रुपये सिंगल बैल जोड आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. याची किंमत आहे किती?
सांगायला 45. 45.
45. किती जाते हा?
आदत दोन्ही.
आदत आहे. कामाला कसं आहे?
कामाला गाडीला चालू आहे.
सर्व कामाला चालू आहे. होईल ना कमी जास्त बोलीमध्ये? कुठले आपण?
वक्ती पाणी.
कुठं?
वक्ती पाणी.
भक्ती बंडी. फोन सांगा, फोन नंबर सांगा.
99
हां हां हां.
76 90 58.
बघा मित्रांनो, लागेल कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. हा आणि हा जोडी त्यांचीच आहे. नमस्कार शेठ.
नमस्कार.
किती आणले आज?
आहे चार.
चार आहे का? काय किंमत आहे या वासराची?
त्यांचे सांगायला 61,000.
61 आहे. याची काय किंमत आहे?
एकट्याची.
हां, जोडीची?
जोडीचे 61,000 सांगितले.
61 आहे का? किती दाते हा?
दोन दात, चार दात.
दोन दाते. कामाला कसे आहे?
टांग्याला गाडी चालू आहे.
टांग्याला गाडी चालू आहे का? कुठले आपण?
मालगाव वक्ती पाणी.
मालगाव. फोन सांगा बरं, फोन नंबर सांगा.
9021846062.
बघा मित्रांनो, तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात. एक नंबर बैल जोड आहे. तर पुढे घेता त्यांना?
हो तर.
या ना थोडं पुढं. याची किंमत आहे?
त्याचे सांगायला 45.
45. किती दाते हा?
दात नाही लागला अजून.
नाही का?
नाही.
आदत आहे का?
हो, आज
आदत वासरू आहे पूर्ण. काय चालू आहे हा?
टांग्याचा आहे.
फक्त टांग्याचा आहे फक्त स्पेशल. बघा मित्रांनो, टांगा स्पेशल आहे. तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
हा बिगर जाती.
हा बेदा, याची किंमत काय आहे?
याची सांगायची 36,000.
36,000. बे जाते.
बिगर जाती.
कामाला कसे?
पलटवा.
थोडं पुढे घ्यायला.
जावळ टाका लागेल रे. कुठं काय कोण जाऊ.
कुठले आपण?
वक्ती पाणी मालगाव.
काय नाव आपलं?
काकासाहेब गायकी.
काय काय फोन सांगा बरं.
7397891340.
बघा मित्रांनो, लागेल कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. एक नंबर वासरू आहे, टांग्याला चालू आहे, वाकराला चालू आहे.